नमस्कार मित्रो, हा व्हिडिओ सगळ्यांना सावध राहण्यासाठी मी व्हिडिओ काढतोय, कारण जशी फसवणूक हे होते सध्या पेमेंटमध्ये किंवा मग जे काही ऑनलाईन पेमेंट होत आहेत त्यामध्ये सगळ्यांची फसवणूक होत राहिली. हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे की बी अलर्ट, थोडंसं सावधान राहा, कारण तुम्ही पैसे जे काही ट्रान्सफर करताय किंवा मग हे करताय ना, त्यासाठी थोडीशी सावधगिरी बाळगा. असाच मला एक फोन एका दिवशी आला, या 2 दिवसातलीच गोष्ट आहे. एक मला फोन आला आणि माझा एक नाशिकचा मित्र आहे, म्हणजे बिहारीच आहे. तो म्हणे, दीपक भाई ओ पहचाना क्या? हां म्हणलं, ओळखले. म्हणलं कोण असेल आता कदाचित. म्हणे अरे मी तुला फोन पे 15,000 पाठवलेत आणि थोडासा याचा प्रॉब्लेम आहे, कसला फोनपेचा आणि आपला गुगल पेचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्यांना असं सांगितलं. मग त्याने मला रक्कम पाठवून दिली. म्हणे एक काम कर, ही रक्कम घे आणि मी अकाउंटला पाठवून देतो. म्हणलं तर बरं ठीक आहे, म्हणलं मी पाठवीन, काही विषय नाही. पण झालं असं की ती रक्कम माझ्या अकाउंटला नेफ्ट झाली नाही, ट्रान्सफर झालेली नाही. मग मी म्हणलं अरे ती आलीच नाही ती रक्कम मला. मी थोड्या वेळात मी म्हणे मार आणि एक काम कर, सध्या मला मेडिसिनचा विषय, मी दवाखान्यात आहे, तर त्यासाठी काय कर, मी एक 5-1 हजार रुपये मला ऑनलाईन मारून टाक. आता मी मारत होतो, मी मारताना बघितलं, नशीब माझ्या अकाउंटला जास्त पैसे वगैरे नव्हती. आणि म्हणलं यार मारायचं खरे, पण याला तर ओळखलंच नाही मी नेमकं, नवीन नवीन नंबर आणि सगळं नवीन नवीन गोष्टी. म्हणलं काय आता, मग तरी म्हणलं प्रयत्न करून पाहू. ॲक्च्युली बरं झालं त्या टायमाला सर्व्हर हे डाऊन होतं, नाही तर वाट लागली असती. आता तो अननोन पर्सनचा नंबर म्हणलं आहे बुवा ओळखीचा. आमच्या गावामध्ये जवळपास या सोयाबीनच्या सीझनमध्ये, सॉरी तुरीच्या सीझनमध्ये काही तिकडचे माणसं पण, राजस्थानकडचे माणसं पण आले होते किंवा तुरीचं सीझन होतं त्यावेळेस हे करण्यासाठी, म्हणजे तूर काढून देण्यासाठी हल्लेरवरती. आता गॅरेज असल्यामुळे तुम्हाला तर माहिती आहे, थोडीशी ओळख पाळख इकडे तिकडे राहतेच. तर म्हणलं हा पण असू शकते मे बी, किंवा मग नाशिकचा काही एक मित्र आहे तो पण असू शकते मे बी, आता काय. तर तसा विषय वाटला आणि जरा विश्वासातलंच वाटला, म्हणलं बाबा त्याला करा, पण सर्व्हर डाऊन असल्यामुळं काहीच करता नाही आलं. तर त्याला मी सरळ सांगितलं भाई सर्व्हर डाऊन आहे. आणि मग नंतर मग मी अकाउंट पण चेक केलं तर अकाउंटमध्ये पण काही आले नव्हतं. फक्त मला मेसेज आलेला होता की 15,000 रुपये तुमच्या अकाउंटला पाठवले गेलेत, असं अशाच पद्धतीला मेसेज होता. पण फोनपेला काही दाखवणार नाही. हिस्ट्रीत मी बघतोय तर हिस्ट्रीत काहीच नव्हतं दाखवत. आता म्हणलं मॉर्निंग टाईमपर्यंत याला टाईम देतो. तू म्हणतो काही कर, एक 5-1 हजार रुपये तरी निदान मला पाठव, मी मेडिसिन घ्यायची मला आणि दवाखान्यात कोणीतरी बिमार आहे. आणि मला खरंच वाटलं बरं तसं. तर मी तुम्हाला एवढंच सांगतो की खरंच सावधान राहा, नुसत्या मेसेजच्या भरोश्यावर तुम्ही राहू नका. फसवणूक खूप लोकांची व्हायली. हे ताजं आणि ज्वलंत तुमच्या समोरचं उदाहरण आहे. मी पण फसल्या जात होतो, नशीब की सर्व्हर डाऊन होतं म्हणून ती गोष्ट झाली नाही, नाही तर मला पण चांगल्यात चांगला चुना लागत होता. त्याच्यासाठी तुम्ही पण थोडासा सावधान बाळगा. तुम्हाला हिस्ट्री आली का नाही हिस्ट्री चेक करा, पैसे आलेत का नाही, किंवा मग नुसता एक मेसेज आला आहे, या मेसेजवर पण एक तुमची फसवणूक व्हायला लागली, किंवा तुम्ही कोणाच्या हाती मोबाईल देता आणि म्हणता की बाबा अहो एक 5 मिनिटासाठी मोबाईल द्या मला, थोडंसं फोन करायचा. त्यावेळेस काय व्हायला लागले, तो बहादर काय करा, तुमचा मोबाईल घेणार, तो बोलणार आणि त्यावेळेस त्या फोनवरून एक OTP तो व्यवस्थित सांगून त्या समोरच्या माणसाला सांगणार, त्यावेळेस तुमच्या अकाउंटला ही डबेची काडी 100% लागणार. त्यासाठी थोडंसं सावध राहा आणि कोणालाही मोबाईल देऊ नका, एवढंच सांगायचं होतं. आणि जशी मला ती एक हे भरली, मी त्या टायमात मी एक मॉर्निंग टाईमला मी त्याला फोन लावला, पण आत्तापर्यंत माझा फोन घेत नाही तो माणूस. त्याच्यासाठी तुम्ही स्वतः थोडंसं ऑनलाईन पेमेंटमध्ये थोडीशी काळजी घ्या, थोडंसं बी अलर्ट राहा, एवढाच सांगण्याचा मुद्दा होता, म्हणूनच हा व्हिडिओ बनवला आहे. जर कोणाला जर वाटला असेल काही तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन नवीन अपडेट काहीतरी नवीन मी घेऊन आपल्या चॅनलवर येत असतो. आपल्या DK Production चॅनलला सबस्क्राईब करा रे. चला, टाटा, बाय बाय, टेक केअर.